नमस्कार, मी Vaibhav Sadaphule. काल एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मी माझ्या काँग्रेस पक्षाच्या म्हणजे बदलापूर काँग्रेस पक्षाच्या कार्याध्यक्षपद जे माझ्याकडे होतं व त्याचबरोबर काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा सुद्धा राजीनामा दिला आहे. आणि काल जसं मी सायंकाळी राजीनामा जाहीर केला, त्यानंतर माझे जे काही हितचिंतक आहेत, ज्यांना माझ्या सामाजिक राजकीय कार्यावरती विश्वास आहे व त्याचबरोबर बदलापूर शहरातील अनेक पत्रकार बंधू भगिनींनी मला संपर्क केला व नेमकं कारण काय तुमच्या राज राजीनाम्यामागचं हे आम्हाला सांगा, अशी अनेकांनी विनंती केली. खरं तर मी ठरवलं होतं की जेव्हा केव्हाही मी राजीनामा देईल तेव्हा जे काही कारण असतील, आधीपासून आपल्या सर्वांना माहिती असेल की आधीपासून सुद्धा मी कोणतीच गोष्ट आपल्या कोणाकडून लपवलेली नाही आहे. जे काय आहे ते स्पष्टरित्या मी आपल्या सगळ्यांसमोर बोलतो, रोखठोकपणे बोलतो. कसल्याच गोष्टींचा म्हणतो ना आपण एक मनात विचार न ठेवता आपल्या सगळ्यांसमोर मी माझं मत व्यक्त करतो. आता अनेकांना असं वाटत असेल की अचानक राजीनामा का दिला, राजीनामा देण्यामागचं नेमकं कारण काय? खरं तर राजीनामा हा अचानक नाही दिला गेलाय. मी आपल्या सर्वांना सुरुवातीपासून झालेले जे काही घडामोडी आहेत ते आपल्या सर्वांना सांगणार आहे आणि विनंती करतो की आपण प्रत्येकाने हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण की हा व्हिडिओ फक्त माझ्यापुरता नसणार आहे, हा व्हिडिओ प्रत्येक त्या व्यक्तीसाठी असणार आहे ज्या व्यक्तीला कुठे ना कुठेतरी या शहरामध्ये, आपण ज्या शहरात राहतो त्या शहरामध्ये बदल घडवायचा आहे, काही सामाजिक कार्य करायचे आहेत, एक विचारधारा, माणुसकीची विचारधारा लोकांपर्यंत पसरवायची आहे. त्या तसं काम करणारा प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, प्रत्येकजण तो व्हिडिओ संपूर्ण पाहिला अशी मी अपेक्षा करतो. दोन हजार बावीस साली मी एका दुसऱ्या पक्षाचा शहर अध्यक्ष होतो, एका विशिष्ट पक्षाचा मी शहर अध्यक्ष होतो. त्या शहर अध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यानंतर दोन महिने मी भरपूर विचार केला की पुढील राजकीय दिशा काय ठरवायची, कारण की जेव्हापासून म्हणजे वयाच्या अठरा एकोणीसव्या वयापासून जेव्हापासून मी राजकीय किंवा सामाजिक कार्यामध्ये सुरुवात केली आहे तेव्हापासून एक निश्चय केला होता की भारतीय संविधान, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांचं जे नातं आहे, जे संविधानामार्फत आजही आपल्या सगळ्यांसमोर जिवंत आहे, त्या भारतीय संविधानासाठी शेवटच्या श्वासापर्यंत मी लढत राहणार.
आणि प्रत्येक तळागाळातील गरीब मध्यमवर्गीय बांधवांपर्यंत त्यांच्या न्याय हक्कासाठी, त्यांच्या अधिकारासाठी लढत राहणार. त्याचप्रमाणे माझे मी वाटचाल आतापर्यंत केली आणि काँग्रेस पक्षामध्ये जाण्याचा काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्यामागचा माझा हेतू असा होता की त्या काळी आपण जसं पाहिलं असेल की भारत जोडो यात्रा, भारत जोडो यात्रामार्फत राहुल गांधींचा एक चांगला प्रभाव या देशातील युवांवरती पडत होता. लोकांना एक आशा जिवंत झाली होती की कुठे ना कुठेतरी ही जी हुकुमशाही राजवट आहे भाजपची, त्याला कुठे ना कुठे थांबवण्यासाठी एक नवी शक्ती तयार होती राहुल गांधींच्या रूपात. त्या अनुषंगाने आणि भारतीय संविधान ज्याप्रमाणे आपल्याला माहिती होतं की भारतीय संविधान धोक्यात आहे, भारतीय संविधान धोक्यात आहे याचा अर्थ असा होतो की जे काय बेताल वक्तव्य केले जात होते भाजपच्या पदाधिकाऱ्यांमार्फत, मंत्र्यांमार्फत, आणि जे काय गोरगरिबांवरती महागाईचं जे काय ओझं टाकलं जात होतं त्याला कुठे ना कुठेतरी थांबवणं गरजेचं होतं. आणि ते थांबवण्यासाठी आपल्याला गल्लीतील लढाई न लढता आपल्याला केंद्रातील लढाई लढायची असा हेतू माझा होता, कारण की दोन वर्षामध्येच लोकसभा निवडणुका येणार होत्या. तर दोन हजार बावीस साली मी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. पक्षप्रवेश झाल्यानंतर मला युवक अध्यक्ष पद बहाल केलं गेलं आणि मी स्वतःहून तुम्हाला सांगतोय की माझ्यासाठी पद महत्त्वाचं आहे. पद यासाठी महत्त्वाचं आहे कारण की जे जे लोक राजकारणात असेल त्यांना समजेल की पद का महत्त्वाचं आहे ते. ज्यावेळी आपल्याला कोणतं काम करायचं असतं, जी आयडिओलॉजी घेऊन आपण चालतोय, जी विचारधारा घेऊन आपण चालतो, त्याच्यावरती काम करत असताना आपल्याला एक पद असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून लोक किंवा त्या पक्षातील सुद्धा लोक आपल्या त्या विचारांना महत्त्व देतील. मला युवक अध्यक्ष पद बहाल केलं गेलं, मी ते पद स्वीकारलं. ते पदामार्फत जे काही शक्य होते तरुणांपर्यंत, युवांपर्यंत काँग्रेसची विचारधारा असो, महापुरुषांची विचारधारा असो, लोकांपर्यंत, तरुणांपर्यंत पोहोचण्याचं पुरेपूर काम मी केलं. त्याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही आणि माझ्यावरती कोणी शंका घेऊ शकत सुद्धा नाही. त्या ते करत असताना पक्षामधील काही वेगळ्याच लोकांचे मतभेद झाले, त्यांचे आपसी मतभेद झाले आणि त्या आपसी मतभेदाचा बळी हा माझा दिला गेला. म्हणजे माझं युवक अध्यक्षपद जे आहे ते इतराला दिलं गेलं, कारण की त्यांचे भांडणं होतं आणि त्यांना असं वाटलं की मी यांच्या टीममध्ये की त्यांच्या टीममध्ये. मी आधीपासून कोणाची चापलुसी केली नाही, या या व्हिडिओमधून पुन्हा एकदा स्पष्ट करतो. माझ्यासाठी जो जो व्यक्ती संविधानासाठी काम करणारा असेल, महापुरुषांच्या विचारधारांवरती काम करणार असेल, तो व्यक्ती माझा असं मी समजतो. तर त्यानंतर माझं युवक अध्यक्षपद इतराला दिलं गेल्यानंतर मला पक्षामार्फत कार्याध्यक्ष व प्रवक्ता पद दिलं गेलं बदलापूर शहराचा. आता फक्त पद म्हणजे फक्त पोझिशन दिली गेली, पॉवर दिली गेली नाही. जे प-, ताकद असते कार्याध्यक्ष पदाची व जी ताकद असते प्रवक्त्याची, तर शहर प्रवक्ता म्हणजे ज्या ज्यावेळी, अ, पक्षाची भूमिका मांडायची असेल त्या त्यावेळी शहराचा प्रवक्ताच भूमिका मांडतो, असं आतापर्यंत आपण सगळ्यांनी आणि मी सुद्धा ऐकलं होतं.
परंतु जेव्हा केव्हा ही पक्षाची भूमिका मांडण्याची वेळ यायची तेव्हा एक दोन जणच फक्त पक्षाची भूमिका मांडायचे, प्रवक्ता राहिला बाजूला, कार्याध्यक्ष राहिला बाजूला. तरी सुद्धा मी शांत राहिलो, चला ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. मला वाटलं महापुरुषांची जयंती साजरी होतील, तेही नाही. त्यानंतर मला कुठेतरी असं वाटलं की जे जे विषय एक एक येत चालले, तर मी दोन हजार एकवीस पासून काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करण्या अगोदरपासून बदलापूर उल्हास नदी येथील ब्रिजला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं ही भूमिका धरून ठेवली आहे. अनेक वेळा पक्षात आल्यानंतर मी विनंती केली की याच्यावरती पक्षामार्फत सुद्धा एक भूमिका जाहीर करावी, ती सुद्धा झाली नाही. त्यानंतर जर आपण पाहिलं असेल की वोट चोरीचा मुद्दा जो आहे हा देश पातळीवरती गाजला, परंतु बदलापूर शहरामध्ये त्याची थोडं पण आपल्याला कुठं भनक लागली नाही. लोकसभा निवडणुका आल्या, लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार महाविकास आघाडीचा दिला गेला होता. त्यानंतर लोकसभा निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं असेल की जे आत्ताचे खासदार आहेत म्हणजे आदरणीय बाळामामा म्हात्रे यांच्या प्रचारामध्ये Vaibhav Sadaphule कुठेच कमी पडला नाही. जर आपण पाहिलं असेल की बदलापूर शहरामध्ये भाजप विरुद्ध बोलण्याची जी भूमिका घेणारा एकमेव व्यक्ती होता तो म्हणजे मी स्वतः होतो. भाजप विरुद्ध रोखठोक भूमिका मांडणं, महाविकास आघाडीची विचारसरणी लोकांपर्यंत पोहोचवणं, लोकांना जागृत करणं, संविधान वाचवण्याची भूमिका लोकांपर्यंत सांगणं, जितकं जमेल तितकं ताकदीशीर मी व माझ्या संपूर्ण सहकार्याने माझ्या टीमने आम्ही ते कामं केली आणि त्या कामांचं फळ आम्हाला मिळालं की भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये, जसं मी माझ्या त्या निवडणुका आधी सुद्धा म्हटलं होतं की काहीही झालं तरी भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये भाजपचा उमेदवार जिंकता कामा नये ही माझी भूमिका होती. त्या भूमिकेसाठी मी प्रयत्न केले, ताकद लावली आणि शक्य करून दाखवलं की भिवंडी लोकसभेचा आज खासदार जो आहे तो महाविकास आघाडीचा खासदार आहे. त्यानंतर विधानसभाच्या निवडणुका आल्या. विधानसभा निवडणुकीच्या सतरा दिवसांअगोदर म्हणजे तीन नोव्हेंबरलाच गेल्या वर्षी माझ्या वडिलांना मी गमावलं. वडिलांना गमावल्यानंतर माझ्यावरती जी काही परिस्थिती होती, जी काही माझे हाल झाले होते ते माझे हाल मलाच माहिती होते. परंतु तरीसुद्धा थांबायचं नाही या भूमिकेवरती मी होतो. थोडे दिवस स्वतःला मी रिफ्रेश केलं, त्या कठीण काळातून स्वतःला बाहेर काढलं आणि कसा बसा निवडणुकीच्या प्रचारामध्ये पुन्हा एकदा उभा राहिलो.
परंतु त्यावेळी सुद्धा जर पाहिलं तर महाविकास आघाडीमार्फत जो काही उमेदवार दिला गेला होता त्या उमेदवाराचा प्रचाराचे सूत्र जी होती ही शेवटच्या क्षणी इतरांना दिली गेली. मग महाविकास आघाडी म्हणून आम्ही जे कार्यरत करत होतो, आता लोकसभा असो किंवा विधानसभा असो, तो एक काळ असतो की त्या काळामध्ये ज्यांना ज्यांना पुढे येणाऱ्या नगरसेवक निवडणूक लोक आपल्या नगरपालिका निवडणुकांमध्ये उभा राहायचं आहे, ज्यांना नगरसेवक व्हायचं आहे त्यांना एक प्लॅटफॉर्म तयार केला गेला असतो. तो प्लॅटफॉर्म असतो तो लोकसभेचा आणि विधानसभेचा. परंतु पक्षाला माझ्या माहिती होतं की वैभव सदाफुले हा हेंद्रपाडा विभागातून नगरसेवक आपला नगरपालिका निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे, हे सर्वांना अगदी सुरुवातीपासून माहीत होतं. तरी सुद्धा कधीही वैभव सदाफुलेला त्या जागी प्रेझेंट केलं गेलं नाही किंवा त्याला साथ सहकार्य केलं गेलं नाही. तरी मी कोणकोण अपेक्षा मुळीच ठेवली नव्हती. विधानसभेला जसं मी पाहिलं की इथं सूत्र आमच्या हातात नाही, काही करण्याचं आम्हाला इथं संधी दिली जात नाहीये, तर मी व माझ्या सहकारी तटस्थ राहायची भूमिका आम्ही आमची घेतली व निकाल काय लागला आपल्या प्रत्येकाच्या समोर आहे. त्यानंतर संविधान उद्यान तो विषय जो सध्या आपल्याला माहिती आहे की हेंद्रपाडा विभागामध्ये संविधान उद्यानाचा जो काही विषय तो विषय लोकांसमोर मी आणला. त्या विषयाचं गांभीर्य स्थानिक जे माजी लोकप्रतिनिधी त्यांनी सुद्धा त्याची दखल घेतली, त्यांनी माझ्यावर टीका केल्या, परंतु पक्ष म्हणून एकानेही माझी बाजू तिकडे कमेंटमध्ये किंवा कोणत्या मार्फत माझी भूमिका मांडली म्हणजे मला साथ सहकार्य दिलं नाही. लोकसभा निवडणुकीपासून मी ऐकतोय पक्षातल्या विविध लोकांनी असं म्हटलं की वैभव तू तयारी कर, तुला आम्ही सगळ्या प्रकारचं साथ सहकार्य करू निवडणुकीमध्ये नगरपालिकेच्या, आणि तू आमचा कन्फर्म नगरसेवक आहे, असं मला लोकसभाच्या निवडणुकीच्या वेळी सांगण्यात आलं, विधानसभेच्या वेळी पण सांगण्यात आलं. आणि मी का त्यांच्या भरोसा कोणाच्या भरोशावर बसलो नव्हतो हे मी आताही स्पष्ट करतो. परंतु आपण ज्या पदावरती आहोत, आपण जे एकाला कमिटमेंट देतो त्या कमिटमेंटची किंमत किती ठेवायची आणि किती नाही हे आपल्या प्रत्येकावरती असतं. मला साथ सहकार्य केलं जाईल अशी कमिटमेंट दिली गेली आणि अगदी ऑगस्ट महिन्याच्या एका बैठकीमध्ये शहर अध्यक्षांमार्फत असं म्हटलं गेलं की कोणीही पक्षाकडून म्हणजे काँग्रेस पक्षाकडून किंवा इतर कोणाकडूनही पक्षातील मदतीची अपेक्षा करू नका, जे काय असेल ते स्वतःच्या हिमतीवरती करा. कारण की आज पक्षामध्ये गेल्या दोन वर्षापासून मी पक्षात आहे, दोन तीन वर्षापासून मी पक्षात आहे. मी पक्षात असताना मी एक गोष्टींचा जाणीवपूर्वक तुम्हाला सांगू सांगू इच्छितो की मी एक बारकाईने एक गोष्टीचं हे केलं, विश्लेषण केलं की बदलापूरमधले हे जे काही पक्ष आहेत ह्यांना लढायचं नाहीये.
ह्यांच्यामध्ये लढण्याची हिंमतच नाहीये खरं तर. ह्यांच्यामध्ये निवडणुकीमध्ये आपण विरोध, जो आपला विरोधी पक्ष म्हणजे भाजप असो किंवा शिंदेगट असो किंवा महा-, महायुतीमधले पक्ष असो, ह्यांच्या विरुद्ध आपण वक्तव्य केलं पाहिजे, त्यांच्या विरुद्ध आपण आंदोलनं केली पाहिजेत, त्यांच्या विरुद्ध आपण काहीतरी बोललं पाहिजे. ही भूमिका घेण्याची ताकदच मला तर वाटतं शहर लेवलच्या पदाधिकाऱ्यांमध्ये नाहीये. आणि माझी आधीपासून सवय की मला लढणारे लोक आवडतात. मला कोणी तलवार घेऊन लढण्यासाठी नाही बोलवते मी, परंतु एक राजकीय लढाई जी असती, वैचारिक लढाई जी असते, आज बदलापूर शहरामध्ये लोकांना एक नवीन पर्याय पाहिजे होता. आज सुद्धा लोकांना एक नवीन पर्याय हवा आहे आणि लोकांना ही अपेक्षा होती कुठे ना कुठेतरी महाविकास आघाडी एक तिसरा पर्याय म्हणून या शहरात उभं राहील असं लोकांना वाटत होतं. परंतु आपण म्हणतो ना, एका विमानाला कुठे न्यायचं आणि कुठे नाही हे त्या विमानाचा पायलट डिसाईड करतो. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीला किती बलवान बनवायचंय किंवा कोणत्या विशिष्ट पक्षाला किती ताकद द्यायची आहे, किती ताकद नाही द्यायची आहे, हे पूर्णपणे त्याच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांवरती अवलंबून असतं. काँग्रेस पक्षामध्ये फक्त मला तर आज असं वाटायला लागलंय की मी ज्या व्यक्तीला म्हणजे राहुल गांधी यांना पाहून मी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला होता, जर हा व्हिडिओ काँग्रेसच्या कोणत्या वरिष्ठ नेत्यापर्यंत जाणार असेल तर त्यांना मी कळकळीची एक विनंती करतो की एकट्या राहुल गांधींनी वोट चोरीसारखा महत्त्वाचा विषय जरी बाहेर काढला तरी सुद्धा काँग्रेस पक्षामधला जो सध्या काळ काँग्रेस पक्षाचा हा कधीच बदलणार नाही. कारण की स्थानिक पातळीवर जर आपण पाहायला गेलं तर काँग्रेस पक्षामध्ये काम करणाऱ्या लोकांची विचारधारा ही आजही भाजपला मानणारी विचारधारा आहे. भाजप ज्या विचारधारेवर चालते त्याच विचारधारेवरती आजही काँग्रेस पक्षाचे तळागाळातले काही पदाधिकारी चालतात, हे मला ठामपणे या व्हिडिओमार्फत सांगायचं आहे. लोक काँग्रेसकडे यासाठी या दृष्टिकोनातून पाहतात की काँग्रेसमध्ये सध्या बदल घडतोय, काँग्रेस मानवतावादी विचारसरणीकडे वाढ वाटचाल करते, या कारणास्तव राहुल गांधींकडे पाहून लोक काँग्रेसकडे वाटचाल करत होती. परंतु काँग्रेस तेव्हापर्यंत वाढणार नाही जेव्हापर्यंत त्याच्या त्या पक्षातले जे पदाधिकारी आहेत ह्यांची जी मानसिकता आहे ती मानसिकता जेव्हापर्यंत बदलणार नाही तेव्हापर्यंत काँग्रेस पक्ष वाढणार नाही. मी पाहिलं, मी थांबलो, मी कधी स्वतः कोणकोण अपेक्षा करत नाही कोणत्याच गोष्टींची, परंतु मी बघत असतो ज्या ठिकाणी माझ्या छत्रपतींच्या शिवरायां छत्रपती शिवरायांचे विचार असो, स्वराज्याचे विचार असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार असो, संविधानाचे विचार असो, जेव्हापर्यंत त्या विचारांसाठी कोणी लढणार नसेल त्या ठिकाणी वैभव सदाफुले हा थांबत नसतो आणि कधीही थांबणार नाही. मी घेतले तीन वर्ष वेळ दिला, तीन वर्ष मी पाहिलं, सगळं बघितलं आणि मी आत्ता पण एक ठामपणे सांगतोय, येणाऱ्या नगरपालिका निवडणुकांमध्ये सुद्धा बदलापूरकरांना तिसऱ्या पर्यायाची गरज आहे आणि ती गरज मी पूर्ण करणार. शेवटच्या क्षणी मला आपल्या प्रत्येकाला हेच सांगायचं आहे, काँग्रेस पक्ष हा राहुल गांधींच्या एकट्यामुळे चालणार नाही. राहुल गांधींनी किती मेहनत जरी केली, जेव्हापर्यंत राहुल गांधीसारखा नेता स्थानिक पातळीवरती त्यांच्या शहराचे पदाधिकारी असो, त्यांच्या जिल्ह्याचे पदाधिकारी असो, त्यांच्या राज्याचे पदाधिकारी असो, ह्यांच्याकडे बारकाईने लक्ष देऊन जेव्हापर्यंत यांच्या डोक्यात शिरलेली भाजपची विचारधारा तुम्ही काढत नाही, ह्यांच्या डोक्यात असलेली जातीवादीची विचारधारा तुम्ही काढत नाही, तेव्हापर्यंत काँग्रेस पक्षाला पुन्हा एक कमबॅक मिळणार नाही, हे मी स्पष्टपणे सांगतोय. बदलापूर शहरामध्ये लोकांना एक नवीन पर्याय हवाय. लोक आज तेच दोन तीन चेहरे पाहून लोक सुद्धा त्रस्त झालेत. लोकांना एक नवीन चेहरा पाहिजे. परंतु लोकांची तुमच्याकडून अपेक्षा होती, लोकसभेला होती, लोकांनी ताकदीशीर मतदान केलं, खासदार निवडून दिला. विधानसभेत सुद्धा होती, विधानसभेत सुद्धा बदल झाला असता जर सूत्र काही लोकांच्या हातात नसती जाता महाविकास आघाडीकडे जर ठेवली गेली तर कदाचित चित्र वेगळं झालं असतं. परंतु तसं न करता फक्त पैशाच्या हिमतीवरती, पैशांच्या दमवरती राजकारण करता येत नाही. तो काळ होता, तो काळ संपलाय, मान्य करतो तो काळ होता, परंतु आता लोक वैचारिक झालेत. लोकांना विचार ऐकायचे, लोकांना हे ऐकायचं की नेमका हा व्यक्ती हा मला, माझ्या कुटुंबाला व माझ्या लोकांना काय देऊ शकतो. आज बदलापूरमध्ये विरोधी जर आपण म्हटलं, आज या राज्यामध्ये विरोधी पक्ष काँग्रेस आहे, महाविकास आघाडी, परंतु बदलापूरमध्ये आरोग्याविषयी कधी आंदोलन होत नाहीत, रोजगाराविषयी कधी आंदोलन होत नाहीत. आज कोणत्याच विषयी फक्त दोन तीन मोठमोठे कार्यक्रम करायचे आणि आपलं काम संपलं, ह्यांनी राजकारण होत नसतं. आणि लोकांना खोटे आश्वासनं देणं बंद करा. या व्हिडिओमार्फत मी पूर्णतः स्पष्ट सांगितले आपल्याला की काँग्रेस सोडण्यामागचा माझा निर्णय काय होता, मी का तो निर्णय घेतला आणि सोडण्या अगोदर सुद्धा मी प्रयत्न केले. ज्या लोकांनी मला शब्द दिला होता की तुला आम्ही सहकार्य करू, त्यांना मी प्रयत्न केला त्यांच्यासोबत बोलण्याचा, परंतु मला रेस्पॉन्स कसल्याच प्रकारचा आला नसल्या कारणास्तव मी हा निर्णय घेतोय. आणि जर सर्व काही नगरपालिका निवडणुकीसाठी जर सर्व काही जर आम्हालाच करणं आहे तर मग पक्षाचा फायदा काय, हा विषय इथं मोठ्या ह्याने उभा राहतो.
काँग्रेस पक्ष आज देशापातळीवरील संविधान वाचवण्यासाठी राहुल गांधी ज्या प्रकारे झटत आहेत, लढा देत आहेत एकटे, खरंच खंत वाटते की त्यांच्याच पक्षातील लोकांना त्यांची जाणीव नाही आहे आणि त्यांच्याच पक्षातील लोकांना खरं तर संविधानच मान्य आहे का नाही हे मला कळत नाहीये. कारण की कधीच त्यांच्या मार्फत संविधानाची उदो उदो करण्यात आपण पाहिलं नसेल. चौदा एप्रिल असो, छत्रपती शिवाजी महाराज जयंती असो, संविधान दिवस असो, आपण जर पाहिलं तर कधीच बदलापूर शहरामध्ये हे जे प्रामुख्याचे दिवस आहेत, संविधान दिवस म्हणजे ज्या संविधानासाठी आज राहुल गांधी तिकडे लढाई देत आहेत, लढतायत भाजप विरुद्ध, त्या संविधान दिवसाचं महत्त्व बदलापूर शहरात शून्य आहे काँग्रेस पक्षासाठी. आणि जिथे छत्रपती, जसं मी म्हटलं, छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधान नसेल तिथं वैभव सदाफुले नसणार. आणि लोकांना मला हे सांगायचं आहे, बदलापूरकरांना, की आपण ह्यांच्या भरोश्यावर न राहता आणि ह्यांना पर्याय न समजता इथून पुढील माझी वाटचाल जी असेल तर ती वाटचाल मी अपक्ष म्हणूनच ठेवणार आहे. कारण की मला कोणाची कठपुतली बनायला आवडत नाही, कोणाच्या इशाऱ्यावरती नाचायला मला आवडत नाही. माझे विचार स्वतंत्र आहेत. मला या बदलापूर शहराचं कायापलट करायचं आहे, एक मॅनेजिंग मॅनेजमेंट प्रॉपर ठेवायची आहे, एक सुशोभीकरण करायचं आहे शहराचं. या शहरामध्ये आरोग्य असेल, शिक्षण असेल, विविध का काम आहेत, ते कामं मला करायचे आहेत. त्या कारणास्तव मी प्रयत्न करणार आहे आणि मी प्रयत्नशील राहील. आणि नक्कीच मला आपल्या आपण सर्वांनी जे आतापर्यंत प्रेम दिलं त्यापर्यंत पुढे आपण देत राहील ही अपेक्षा करतो. आणि एक नवीन प्रवास मी सुरू करतोय. बदलापूर शहराचा तिसरा पर्याय म्हणून आत्तापासूनची माझी वाटचाली सुरू करतोय मी. आणि आपण सर्वजण येणाऱ्या नगरपालिका निवडणुकामध्ये या तिसरा पर्यायाला आपण नक्कीच संधी द्याल हीच अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा धन्यवाद आपण सगळ्यांनी आतापर्यंत मला प्रेम दिल्याबद्दल. या व्हिडिओमार्फत आपली जी काय प्रतिक्रिया असेल आपण ती कमेंटमार्फत नक्कीच मला नोंदवा. आणि शेवटी मला एकच सांगायचं आहे की मला कोणाचाही म्हणतो ना आपण एक वैयक्तिक द्वेष नाही आहे, परंतु त्यांनी समोरच्या व्यक्तीने हे समजलं पाहिजे होतं की हा मुलगा गेल्या दहा वर्षापासून मी प्रयत्न करतोय की मी माझ्या कुटुंबातल्या लोकांना गमावलंय. माझी मावशी असो, माझे काका असो, माझे वडील असो, ह्यांना मी आरोग्य व्यवस्था एकदम घाण आरोग्य व्यवस्था शहरात असल्या कारणास्तव आणि सगळी प्रायव्हेट आरोग्य व्यवस्था या शहरात असल्या कारणास्तव पैशांच्या कमतरतेमुळे माझ्या या कुटुंबातल्या, माझ्या या जीवनातल्या तीन प्रमुख लोकांना मी गमावलंय. आणि माझ्यासारख्या असंख्य तरुणांनी, असंख्य लोकांनी त्यांच्या त्यांच्या कुटुंबातल्या लोकांना गमावले, कारण की या शहरामध्ये उच्च दर्जाचं रुग्णालय नाही आहे, सरकारी रुग्णालयाचा त्याची अवस्था पूर्णतः घाण आहे, शिक्षण नाही आहे लोकांना, असे विविध कारणं आहेत, ते मी सविस्तरपणे पुढे नक्कीच बोलेल. परंतु तुम्हाला सगळ्यांना माहिती होतं की वैभव सदाफुले दुःखात आहे. पक्ष म्हणून आपण त्याला साथ सहकार्य केलं पाहिजे, त्याला आपण मोटिवेट केलं पाहिजे. आणि मोटिवेट न करता तुम्ही जर माझा मानसिक खच्चीकरण करण्याचा जर प्रयत्न करत असाल तर वैभव सदाफुले हा काय हे तुम्हाला येणार पुढच्या काळामध्ये नक्कीच समजेल. एवढंच बोलून मी थांबतो. जय महाराष्ट्र.